कुरुंदवाड येथील श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालयात भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करण्यात आलं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस शिवाजी विद्यालयाचे क्रीडा शिक्षक विजय पाटील व साने गुरुजी विद्यालयाचे क्रीडा शिक्षक शरद तावदारे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला व संविधान उद्देशिकेचं वाचन करण्यात आलं. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य RJ Patil उपस्थित होते. यावेळी बोलताना महाविद्यालयाचे प्राचार्य RJ Patil म्हणाले, भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं निधन 6 डिसेंबर 1956 रोजी झालं आणि त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी महापरिनिर्वाण दिवस आहे. 6 डिसेंबर 2024 रोजी भारतीय राज्यघटनेचे प्रमुख शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 68वी पुण्यतिथी साजरी करण्यात येते. समाजसुधारक, अर्थतज्ज्ञ, विचारवंत, राजकारणी आणि स्वतंत्र भारताचे पहिले कायदामंत्री भीमराव रामजी आंबेडकर यांनी 6 डिसेंबर 1956 रोजी अखेरचा श्वास घेतला आणि हा दिवस महापरिनिर्वाण दिवस म्हणून गणला जातो. महापरिनिर्वाण दिवस हा भारतीय समाजासाठी, विशेषतः सामाजिक समता, न्याय आणि मानवी हक्कांसाठी लढा देणाऱ्यांसाठी एक महत्त्वाचा दिवस आहे. 6 डिसेंबरच्या दिवशी भारतीय राज्यघटनेचे जनक आणि समाजसुधारक डॉक्टर भीमराव आंबेडकर यांच्या स्मृतीस, त्यांच्या योगदानाला आणि जीवनातील आदर्श यांना विनम्र अभिवादन केलं जातं. डॉक्टर आंबेडकरांचं जीवन हे केवळ एक व्यक्ती नसून संपूर्ण भारतीय समाजासाठी प्रेरणास्त्रोत आहे. डॉक्टर आंबेडकरांनी आपले बहुतांश आयुष्य सामाजिक विषमता, जातीय भेदभाव आणि वंचित वर्गाच्या हक्कांसाठी लढण्यात घालवलं. महापरिनिर्वाण दिनी आपण बाबासाहेबांना महान विचारवंत, समाजसुधारक आणि भारतीय संविधानाचे निर्माते म्हणून आदरांजली वाहतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जीवन आणि त्यांची विचारधारा आजही समाजासाठी प्रेरणास्त्रोत आहे. त्यांनी केवळ दलित आणि मागासवर्गीयांसाठीच लढा दिला नाही, तर संपूर्ण भारतीय समाजासाठी समान न्याय आणि प्रगतिशील राष्ट्राचा पाया घातला. आंबेडकरांनी त्यांच्या जीवनातील मूलभूत मंत्र शिक्षण, समता आणि बौद्ध धर्म स्वीकारला. त्यांच्या नेतृत्वाखाली भारतीय संविधानाची निर्मिती झाली, ज्यांनी या देशाला नवी दिशा दिली. त्यामध्ये सर्व नागरिकांना समान अधिकार देण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आज आपल्यात नसले तरी मृत्यूनंतरही त्यांचे विचार समाजाच्या कानाकोपऱ्यात गुंजत आहेत. महापरिनिर्वाण दिनी त्यांचं स्मरण करणं, त्यांच्या योगदानाला स्मरण करणं आणि त्यांनी दाखवलेल्या मार्गावर चालणं हीच त्यांना खरी श्रद्धांजली ठरेल. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य RJ Patil यांच्यासह महाविद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.